हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला व्हिडिओ असणार आहे की किसान संबंधित ड्रोन याकरिता अप्लाय कसे करायचे, तर अनुदान किती मिळतो, त्याकरिता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे आणि खूप महत्त्वपूर्ण म्हणजे की आपण त्याकरिता स्मार्टफोनवरून अप्लाय करू शकतो का. तर शेती संबंधित असेच व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होत असतो, तर त्याकरिता तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन अशीच येत राहील आणि माहिती तुम्हाला कळत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, कृषी ड्रोन अनुदान योजना. तर बघा 75% अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी PM किसान ड्रोन योजना सुरुवात केलेली असून याचा मुख्य उद्देश ही की भारतीय शेतकऱ्यांना आधुनिक शेती करण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन खरेदी करण्याकरिता शासनामार्फत आर्थिक मदत दिली जाणार आहे. PM drone या योजनेअंतर्गत भारतीय शेतकऱ्यांना आधुनिक करण्याकरिता योगन आणि शेती करण्याकरिता प्रोत्साहन दिले जाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल आणि फॉर्म कसा भरायचा त्याची संपूर्ण माहिती कळेल. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. तर बघा अनुदान रक्कम. तर आता बघूया अनुदान किती मिळणार आहे आणि SC ST OBC या कॅटेगरीला किती अनुदान मिळणार आहे. PM किसान ड्रोन या योजनेअंतर्गत विविध वर्गातील आणि विविध विभागातील शेतकऱ्यांना कृषी उद्योगासाठी ड्रोन खरेदी करण्याकरिता वेगवेगळ्या रकमा आणि तरतूद दिली जाणार आहे. जसे की कास्ट कॅटेगरीनुसार SC ST या प्रवर्गातील शेतकऱ्यांना 5 लाख रुपये किंवा 50% यापेक्षा जास्त अनुदान दिले जाणार आहे. अल्पभूधारक शेतकरी माहिती आणि ईशान्य राज्यातील शेतकऱ्यांना देखील 5 लाख रुपये किंवा 50% पेक्षा जास्त जी रक्कम जास्त असेल ती रक्कम अनुदानाच्या रूपामध्ये दिली जाईल. इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांना 5 लाख रुपये किंवा 40% यापेक्षा जास्त रक्कम असेल तर ते तुम्हाला अनुदानाच्या रूपामध्ये दिली जाणार आहे. शेतकरी उत्पादन संघटना म्हणजेच FPO याकरिता 75% पर्यंत अनुदान तुम्हाला दिले जाणार आहे. तर बघा किसान ड्रोन योजना आवश्यक कागदपत्रे. या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे, जसे की शेतकऱ्याचे आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, चालू सातबारा, आठ उतारा, कास्ट सर्टिफिकेट. लाभार्थी शेतकरी जर अनुदानाची जाती किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये मोडत असेल तर आवश्यक उत्पन्न प्रमाणपत्र अनुसूचित जाती आणि जमाती या प्रवर्गातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र हे आपल्या अर्ज मंजूर झाल्यानंतर लागेल. जर अर्ज करत असताना उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यक नाही. पॅन कार्ड, अपंग प्रमाणपत्र शेतकरी दिव्यांग प्रवर्गातून असेल तर त्याला अपंग आवश्यक सर्टिफिकेट लागणार आहे. अधिकृत वेबसाईट, तर बघा, तर इथे वेबसाईट दिलेली आहे किसान ड्रोन योजना नोंदणी. तर बघूया, या योजनेसाठी शेतकरी वर्ग घरबसल्या आणि मोबाईलच्या साहाय्याने किंवा लॅपटॉपच्या साहाय्याने स्वतः अर्ज करू शकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. खालील दिलेली माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्या आणि सांगितलेल्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या. योजनेसाठी अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती यावे लागेल. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, त्या लिंकला तुम्हाला ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, वरील लिंक वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन हे ऑप्शन दिसेल. जर आपण या योजनेअंतर्गत अगोदर अर्ज केला असेल तर या ऑप्शनच्या साहाय्याने तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन करण्याकरिता आपल्यासमोर दोन ऑप्शन दिसतील, जसे की वापरकर्ता ID आणि आधार क्रमांक. यापैकी कोणतेही एक च्या साहाय्याने तुम्ही अर्जदार लॉग इन करू शकता. तर बघा, असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, जर तुम्ही या अगोदर नोंदणी केलेली असेल आणि नसेल तर खालील लिंक हा करून नवीन नोंदणी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बघा, शेतकरी नवीन नोंदणी करण्याकरिता येथे क्लिक करा. तर बघू शकता असा पर्याय तुम्हाला तिथे दिसणार आहे, असा इंटरफेस तुमच्याकडे तुम्हाला दिसणार आहे. तर बघा, वरती सांगितल्या पद्धतीने नवीन अर्जदार लॉग इन केल्यानंतर मुख्य पृष्ठ वरती या, त्यानंतर आपल्यासमोर अर्ज करा म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून घ्या. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर विविध ऑप्शन दिसेल, जसे की कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, औषधे व खते, फलोत्पादन, तर अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना फक्त SC आणि ST प्रवर्गासाठी, तर सौर कुंपण, तर असे तुम्हाला ऑप्शन तिथे दिसेल. तर बघा, यापैकी PM drone या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता कृषी यांत्रिकीकरण या कॅटेगरीमधून अर्ज करता येईल. त्यासाठी कृषी यांत्रिकीकरण या पर्यायावर बाबी निवडा याला क्लिक करायचे आहे. तर बघू शकता, असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपल्यासमोर खाली दिलेल्या पद्धतीने एक पेज ओपन होईल, त्यामध्ये मुख्य घटक या पद्धतीवरील, तर या पर्यायावर तुम्हाला भाडे तत्वावरील सोप्या आणि सेवा सुविधा केंद्र हे ऑप्शन निवडावे. त्यानंतर तपशील मध्ये आपल्यासमोर 4 ऑप्शन दिसतील. त्यापैकी जर आपण वैयक्तिक शेतकरी म्हणून अर्ज करत असाल तर 1 नंबरचे ऑप्शन निवडावे. जसे की तर इथे दाखवलेल्या पद्धतीने तुम्हाला ते ऑप्शन निवडायचे आहे. तर बघा एस्टॅब्लिशमेंट ऑफ, तर असे इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल. एस्टॅब्लिशमेंट ऑफ CHCS असा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. हा पर्याय निवडून घ्या. जर तुम्ही शेतकरी उत्पादन संघटना याच्या अंतर्गत अर्ज करू इच्छित असाल तर 2 नंबरचे ऑप्शन निवडावे लागेल. तर तुम्हाला त्यानंतर असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा वरील ऑप्शन निवडल्यानंतर आपल्यासमोर यंत्रसामग्री, अवजारे किंवा उपकरणे म्हणून एक ऑप्शन दिसेल. त्यामध्ये किसान ड्रोन लहान व मध्यम हा पर्याय दिसेल, त्याला निवडा आणि शेवटी खाली दिलेले अट मान्य करून अर्ज जतन करा या पर्यायावर क्लिक करा. तर त्यानंतर बघा असा इंटरफेस तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्ही वरील सांगितलेल्या पद्धतीने व्यवस्थितरित्या वापर करून स्वतः घरबसल्या प्रधानमंत्री ड्रोन या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. आपण सर्व माहिती तर बघू, हे माहिती तुम्हाला अजून इथे थोडी माहिती दिलेली आहे, तर बघूया. आपण सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरून झाल्यानंतर परत एकदा मुख्य पृष्ठावर या आणि अर्ज करा यावरती क्लिक करा. त्यानंतर वरती दिलेल्या फोटोप्रमाणे अर्ज सादर करा यावरती क्लिक करून आपला अर्ज अंतिम सबमिट होईल. तर बघू शकता असा तुमचा अर्ज अंतिम सबमिट होणार आहे. तर सबमिट झाल्यानंतर आपण निवडलेल्या बाबी दिसतील, त्या बाबी करिता अर्ज तुमचा भरून झालेला आहे. तर ही होती संपूर्ण ड्रोन अनुदान योजनेसाठी संपूर्ण माहिती. तर असंच व्हिडिओ बघण्याकरिता आणि शेती संबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता, घरबसल्या शेती संबंधित फॉर्म भरण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन आणि इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन येत राहील. तर करूया आपण व्हिडिओला एंड आणि येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो.